कल्याण लोकसभेत आता खान्देश सेना मैदानात उतरली आहे. नेहमी शिवसेनेच्या सोबत उभी असणारी खान्देश सेना कल्याण लोकसभेत उतरल्यामुळे शिवसेनेला याचा धक्का बसण्याची शक्यता आहे. खान्देशी माणसावर आतापर्यंत शिवसेनेने अन्याय केल्याची खान्देशी सेनेचा आरोप आहे. खान्देश सेनेचे अध्यक्ष सुहास बोंडे यांनी आज कल्याणमध्ये पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. कल्याण लोकसभेत तब्बल 2.5 लाख खान्देशी नागरिक वास्तव्याला आहेत. मात्र गेल्या 5 वर्षात शिवसेनेनं खान्देशी माणसावर सातत्याने अन्याय केला असून अगदी मागील निवडणुकीपर्यंत आपल्याला फक्त वापरून घेतल्याची खान्देशी लोकांची भावना आहे. मागील निवडणुकीतही खान्देशी असलेले सुनील चौधरी यांना डावलून पुत्रप्रेमापोटी एकनाथ शिंदेंनी श्रीकांत शिंदेंना तिकीट दिल्याचा खान्देश सेनेचा आरोप आहे. त्यामुळेच यंदा खान्देश सेनेनं भिवंडी आणि कल्याण या 2 लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतलाय. भिवंडी लोकसभेत स्वतः सुहास बोंडे तर कल्याण लोकसभेतून मनोज पाटील हे खान्देश सेनेचे उमेदवार असतील. मनोज पाटील हे मराठा आरक्षण आंदोलनाचे समन्वयकही होते, त्यामुळे त्यांना मोठा जनाधार मिळेल असा विश्वास खान्देश सेनेचे अध्यक्ष सुहास बोंडे यांनी व्यक्त केला आहे.
खान्देश सेना कल्याण लोकसभा क्षेत्रातून मनोज पाटील यांना उमेदवारी देत आहे. मनोज पाटील हे मराठा समाजाचे आरक्षणासाठी त्यांनी भरपूर कार्य केलेले आहे, त्याचे कार्यकर्ते आहेत. मुळात मुद्दा असा आहे की खान्देश सेनेने आजपर्यंत निवडणूक लढवली नाही आणि आज कल्याण लोकसभा क्षेत्रातून उमेदवार द्यायचं कारण काय हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. तर 2009 साली आम्ही मातोश्रीवर जाऊन उद्धवजींना, माननीय उद्धवजींना आम्ही खान्देश सेनेचा पाठिंबा जाहीर केला होता आणि 2009च्या लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका या त्या 2014पर्यंत आम्ही सर्व निवडणुकांमध्ये शिवसेनेला पाठिंबा दिला. शिवसैनिकांबरोबर खानदेशी सैनिकांनी खांद्याला खांदा लावून काम केलं आणि असे असताना 2014ला सुनील चौधरी, जे की आमचे खानदेशी आहेत आणि ते माजी नगराध्यक्ष होते अंबरनाथचे, त्यांना कल्याण लोकसभेची उमेदवारी देणार असे जाहीर होते आणि तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी खानदेशी माणसाचा विश्वासघात केला आणि पुत्र प्रेमापोटी त्यांनी श्रीकांत शिंदे यांना तिकीट दिलं. तरी एकनाथ शिंदे यांना आम्ही आमच्या मोठ्या भावाप्रमाणे मानत असल्यामुळे आम्ही एक श्रीकांतचं काम केलं, दिवस रात्र एक केली आणि श्रीकांतला मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. हा कल्याण लोकसभा क्षेत्र जो आहे त्याच्यामध्ये 2.5 लाखाच्या वर खानदेशी लोक आहेत. हा निर्णायक मतदार आहे आणि हा आमचा सगळा अपेक्षा भंग झाल्यामुळे आणि 2014मध्ये श्रीकांत शिंदे हे निवडून आल्यानंतर श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी खानदेशी वर्गाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आमच्या कोणत्याही मुद्द्याला त्यांनी हात घातला नाही, आमचे कोणतेही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. आम्ही अनेक वेळा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा आमची कैफियत मांडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आमच्याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि म्हणून आम्ही आज ही कल्याण लोकसभा क्षेत्रातून निवडणूक ताकदीने लढवायचं ठरवलेलं आहे.
आमचे उमेदवार मनोज पाटील म्हणून आहेत, जे मराठा आरक्षणासाठी त्यांनी भरपूर कार्य केलेलं आहे. मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते आहेत ते आणि खान्देश सेनेचे कार्यकर्ते आहेत. 2.5 लाखात जर खानदेशी वर्ग आहे तर आम्ही जी कामं करतो आहे ती नुसती खानदेशी लोकांसाठी करत नाही आहे. तर एक विजन की या मतदारसंघासाठी काय असलं पाहिजे, केंद्राकडनं या मतदारसंघासाठी कशा पद्धतीने लढलं पाहिजे, कशा पद्धतीने जे प्रश्न सोडवले पाहिजेत. तशीच वेळ आली, आम्ही अनेक आंदोलनं केलेली आहेत. संसद भवनासमोर पण आम्ही आंदोलन करायला कमी करणार नाहीत, हे तुमच्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छितो.
Bureau report Kalyan, Thane Batmidar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खाली असलेल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील करा. तसेच नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता 9819778403. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेला ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या मेल आयडीवर देखील आपल्याला संपर्क करता येईल.